सर्व धनगर बांधवांना मानाचा जय मल्हार. आज आपण या ठिकाणी औशामध्ये तहसीलवर धडक असं पिवळं वादळ वर्ष झाली आपल्या समाजाला आरक्षणापासून वंचित ठेवायचं काम या राजकारण्यांनी केलेलं आहे. तरी येणाऱ्या 2024च्या इलेक्शन मध्ये धनगराला आरक्षण नाही तर मतदान बी नाही, ही त्यांना आता सांगून द्यायची वेळ आलेली आहे.
Yelkot yelkot धनगर समाज एकजुटीचा.
आज आपल्या स्वर्गीय बीके कोकरे साहेबांनी जे आरक्षणाचं मेंढरू येऊन इथं आम्हाला शहाणपण शिकवतोय, तर आता त्या झिरवाळाला मला सांगायचं आहे, पण ही येडक्याची अवलाद तुला धडक दिल्याशिवाय राहणार नाही. आमच्या वाटेला जर आला तर आरपार करू. आरक्षण तर आमच्या हक्काचं आहे. घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब राजकारणाची अवलाद ती आम्हाला मिळू देत नाही, मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, गप्प बसणार नाही. आता या ठिकाणी आमचे मोठे भाऊ म्हणून मराठा समाजाने आम्हाला या मोर्चाच्या पाठिंबा दिलेला आहे. आम्ही बारका आणि मोठा भाऊ झाला तर तुमची सगळी सत्ता उद्ध्वस्त करू.
छत्रपती शिवाजी महाराज की.